नमस्कार, मी स्वप्नील जाधव. आपण आज आलो आहोत जवळे या गावामध्ये. आपण या ठिकाणच्या नागरिकांशी प्रतिक्रिया त्यांच्या जाणून घेणार आहोत. चला तर तुमचं नाव सांगा.
मा माझं नाव वसंत दगडू लायगुडे.
हं. काय वाटतंय, आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे, विविध उमेदवार उभे आहेत, काय सांगा?
वळसे पाटील शंभर टक्के विजयी होतील, त्यात ब- शंका नाही आहे. आम्ही जेव्हा त्या टेलच्या टेलला आहे.
हं.
पाण्याच्या बाबतीत दोनदा प्रश्न मांडले.
हं.
एकदा निलेश शेळकेंनी फोन केला आणि दुसऱ्या दिवशी पाणी आलं.
हं.
आणि एकदा आम्ही मंत्रालयात गेलो तर त्याच दिवशी संध्याकाळी आम्हाला पाणी भेटलं. आम्ही टेलला असल्यामुळं आम्हाला आम्हाला लय त्रास व्हायचा, पण साहेब सर्वसाधारण तळागाळात लक्ष देतात.
हं, हं. एकंदरीत तुमची कामं झाली साहेबांकडून, त्यामुळे तुम्ही साहेबांवरती खुश खुश आहात.
समाधान आहे, समाधान आहे.
ओके, तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव निलेश शेळके.
काय वाटतंय, आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे, रणधुमाळी आहे, विविध उमेदवार आहेत, काय सांगा?
इथं शंभर टक्के साहेबांना शंभर टक्के प्रतिसाद आमच्याकडे चांगला आहे आणि साहेब शंभर टक्के निवडून येणार यात काही तेवढं मात्र शंका नाही.
तुम्ही एवढा आत्मविश्वासाने का कसं सांगताय की साहेबच निवडून येतील, वळसे पाटीलच निवडून येतील?
कारण की त्याच्या मागं जर आमच्या जवळे गावचं उदाहरण घेतलं तर जवळपास दहा कोटी विकास कामं त्यांच्या माध्यमातून चालू आहे. आमच्या मळ्यात तुम्ही आता या रस्त्याने आले, हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत घेतला. आता ह्यांनी जर सांगितलं वसंत लायगुडेंनी तर पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. पाणी साहेबांना फोन केला आहे, आले माझ्याकडे की असा असा विषय आहे, आपल्याला दोन महिने पाण्याचा प्रश्न बिकट होऊ शकतो, तर साहेबांना फोन केला तर पाणी आलं. मग अशा सर्व गोष्टी जर एका फोनवरती किंवा काही कामं न मागता एवढं मिळतंय तर अशा माणसं सोडून आम्ही दुसऱ्याच्या पाठीमागं का उभं राहावं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे साहेबांना निश्चितपणे आमच्या गावातून चांगला प्रतिसाद मिळेल आणि शंभर टक्के साहेब निवडून येतील.
वळसे पाटलांनी शरद पवारांची साथ सोडली असंही काही ठिकाणी बोललं जातं, काय सांगा, काय काय वाटतं त्याबद्दल?
नाही, आता ते कसं राष्ट्र वरच्या लेवलचा विषय आहे, साथ सोडली किंवा काय झालं, पण सर्वात महत्त्वाचा हा पाण्याचा प्रश्नासाठी साहेबांनी अनेक वेळा भूमिका त्यांची स्पष्ट केली की मी हे माझ्या पाठीमागे मतदारसंघातले लोक आहेत त्यांच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात मी त्या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे. आणि निश्चितपणे पाणी असेल तरच शेतीमध्ये काही पिकं घेऊन उत्पन्न किंवा जीवनमानामध्ये सुधारणा त्या ठिकाणी होऊ शकते आणि लोकांच्या हितासाठीच त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं निश्चितपणे साहेबांच्या मागे लोक उभे राहतील.
एकंदरीत साहेबांनी या ठिकाणी जवळे गावामध्ये विकास कामं मोठ्या प्रमाणात केले असं नागरिकांचं या ठिकाणचं म्हणणं आहे. तर तुमचं नाव
माझं नाव विवेक दशरथ लायगुडे.
काय वाटतंय आता विधानसभेत, का बरं वळसे साहेबच
साहेबच निवडून येणार. काम आहे त्यांचं तालुक्यात, विकास कामं भरपूर आहे.
विकास कामं केले, पण बदल झाला पाहिजे असंही बोललं जातं.
नाही, बदल नाही झाला पाहिजे.
पस्तीस वर्ष एकच आमदार आहे असंही आहे.
नाही, पण हे का यांचं काम आहे आणि हे पाहिजेच तालुक्याला आणि साहेबच निवडून येणार.
तर तुमचं काय, तुम्ही काय सांगाल,
मी काय सांगणार आता? आमदार साहेब आज राज्यात नाही तर देशात नॅशनल शुगर फॅक्टरीचे अध्यक्ष होते.
काय वाटतं? हम्म, हम्म.
सगळे साखर कारखाने त्यांच्या ताब्यात अख्ख्या राज्यातले आणि देशातले. तर आता कारखान्यांच्या बाबतीत आज शेतकऱ्यांचं जीवन हे कारखान्यांवरच आहे अवलंबून. आज सगळी वर्ष जी शु शुगर फॅक्टरीची लेवल आहे ही सगळी राज्य कार्यकर्त्यांचीच आहे. त्यात आमदार साहेब सगळ्यांचे अध्यक्ष, म्हणजे आज देशातलं कारभार साहेबांच्या हातात आहे. आणि इथे तालुक्यातला तर बघायचा हरकतच नाही, कोणत्या गावात निधी नाही असं साहेबाचं सांगताच यायचं नाही का बा या गावात निधी नाही असं आम्हाला गाव दाखवून द्या, मी स्वतः एक लाख रुपये बक्षीस देतो वाटलंच या गोष्टीवर. प्रत्येक गावात कोटी कोटी रुपयाची कामं आहेत. आमच्या गावात कमीत कमी जवळे गावात पस्तीस ते चाळीस लाख कोटी कामं झाली तिथं. मग आता अजून काम काय केलं पाहिजे साहेबांनी? लाईटचं काम म्हणू नको, रोडचं काम म्हणू नको, जे जी कामं आहेत ती आजपर्यंत साहेब सोडून कोणीच केलेली नाही, एवढंच फक्त मला सांगायचं. बाकीचं दुसरं सांगण्यासारखं याच्यात काही नाही. फार तळागाळापर्यंत सर्वसाधारण शेतकऱ्यांची कामं साहेबांनी सोडवलेली आहेत. आणि आज कोणी काही म्हणत असेल तर त्याकडं आमचं फार लक्ष नाही. कोणी जरी सांगत असेल बुवा हे ते, तर ते काहीच नाही. या सगळ्या बोलताप आहेत. याच्यात राज्यात देशात साहेबांचं काम सगळ्यात उच्च पातळीवर आहे, त्यामुळं साहेबांना कुठलाही धोका नाही असं आमच्या मनाने आणि अगदी हृदयाने असं आम्हाला वाटतं.
एकंदरीतच जवळे गावामध्ये साय वळसे पाटलांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. दादा, तुमचं नाव सांगा, कुठे राहता ते?
माझं नाव ऋषिकेश गावडे, ऋषिकेश भाऊसाहेब गावडे.
हम्म. हम्म, हम्म. कुठे राहता?
मी इथं जवळ जवळ गावात राहतो.
हम्म, हम्म, हम्म. तर आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे, विविध उमेदवार उभे आहेत. अगदी हाकेच्या अंतरावर तुमचं नागापूर गाव आहे, त्या ठिकाणचे उमेदवार देवदत्त निकम आहेत, वळसे पाटील आहेत. काय वाटते?
काय नाही, अं, मुळात काय माहिती आहे का, प्रश्न असा आहे की अं, आंबेगाव तालुक्यातली जनता जी आहे ना, ही विकासाच्या मागे आहे. आणि आंबेगाव तालुक्याच्या जनतेला हे चांगलं माहिती आहे की विकास कोणी केलेला आहे, या या तालुक्यात रोड कोणी केलेले आहेत, या तालुक्याचं म, धरणाचं काम कोणी केलेलं आहे, या तालुक्यामध्ये कारखान्याचं काम कोणी केलेलं आहे, या तालुक्यामध्ये कोविडच्या काळामध्ये एवढं मोठं हॉस्पिटल, दूरदृष्टी जर नसती तर तुम्हाला सांगतो की ह्या तालुक ह्या जिल्ह्यात शेजारच्या आसपासच्या तालुक्यातले पेशंट आंबेगाव तालुक्यात येत होते. त्या काळात ऑक्सिजनचा अख्ख्या राज्यात तुटवडा होता, अख्ख्या राज्यात रेमडेसिवीरचा तुटवडा होता. पण आंबेगाव तालुक्यामध्ये हॉस्पिटलमध्ये ह्या सगळ्याची उपलब्धता होती आणि न सांगता डॉक्टर रेमडेसिवीर आणि ऑक्सिजनचा उप तिथं पेशंटला ते अवेलेबल करून द्यायचे, उपलब्ध करून द्यायचे. तसंच पेशंटला जेवणाची सोय, तिथं राहण्याची सोय, तिथं बेड, तिथं नर्स, ह्या सगळ्या गोष्टी आंबेगाव तालुक्यात आधीच होत्या. बाकीच्या तालुक्यांचे लोक हॉस्पिटलमध्ये जागा मिळत नाही, हॉस्पिटलमध्ये पेशंट नाही, आमच्यासमोर पेशंट काही काही लोकांना गमवावं लागले. काही काही काय काही तालुक्यांच्या नेत्यांना त्यांच्या लोकांसाठी कामं करता आले नाही, कारण का हा पॅन्डेमिक असा होता. पण दिलीप वळसे पाटील साहेबांचा दूरदृष्टिकोन असा होता, तुम्ही सांगा कुठल्या हॉस्पिटलमध्ये आधीच ऑक्सिजन प्लांट आहे? ह्या आंबेगाव तालुक्यात एकमेव आंबेगाव तालुका होता, ऑक्सिजन प्लांट त्या हॉस्पिटलमध्ये होता. आणि अक्षरशः ऑक्सिजनचा एवढा तुटवडा होता, राज्यात तुटवडा होता, पण तालुक्यामध्ये ऑक्सिजनचा प्लांट असल्यामुळं सगळ्या लोकांना त्याचा फायदा झाला. आणि माझं तर म्हणणं आहे सगळ्या नागरिकांनी डोळे बंद करायचे, मतदानाच्या दिवशी डोळे बंद करायचे आणि आठवायचं आपण कुठल्या रोडने आलोय, आपल्या गावात स्मशानभूमी आहे का, आपल्या गाव आपल्या गावामध्ये रोड आहे का, आपल्या गावामध्ये जायला पूल आहे का, आपल्या गावामध्ये लाईटीची व्यवस्था आहे का, आपल्या गावामध्ये पाणी पा बंधाऱ्यांना व्यवस्थित येत आहे का, पाटाला पाणी येत आहे का, आणि मग त्यांनी योग्य विकासाच्या माणसाला आणि दिलीप वळसे पाटील साहेबांनाच मतदान करावं, ही माझी सगळ्यांना विनंती राहील.
बदल झाला पाहिजे, पस्तीस वर्षे एकच आमदार आहे असंही बोललं जाते, काय सांगता?
नाही साहेब, काय आहे की विकास महत्त्वाचा आहे. आ आंबेगाव तालुक्याला हे कळतं आहे की विकास कोणी केला आणि ज्यांनी विकास केला आहे त्यांची साथ आंबेगाव तालुक्याची जनता सोडणार नाही.
एकंदरीत तुम्ही म्हणताय की वळसे पाटलांनी अं, विकास केलाय, बरोबर? मग आता अगदी हाकेच्या अंतरा उमेदवार देवदत्त निकम आहेत, त्यांनी तुम्हाला कधी मदत केली नाही का?
नाही साहेब, काय होतं की सामाजिक कार्यामध्ये सगळेच कार्यकर्ते म्हणून दिलीप वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते आणि काम करत असताना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनीच कामं केलेली आहेत, सगळेच एकमेकांना मदत करतात. पण जेव्हा आपण विकासाचा मुद्दा येतो, जेव्हा आपण एक नेतृत्व म्हणून बघतो, नेतृत्वावरून तुम्हाला सांगतो की इथून दोनशे किलोमीटरचा काही आमदार आहेत, ते इथून आपलं पाणी डिंब्याचं न्यायचं प्रयत्न करतायत. आंबेगाव तालुक्यातल्या लोकांची धरणामध्ये जागा गेली, आंबेगाव तालुक्यांची त्या धरणामध्ये जागा गेली असतानाच्या लोकांना सिलिंगमध्ये आंबेगाव तालुक्याच्याच लोकांची जागा गेलेली, त्याच लोकांचं पुनर्वसन करायला, म्हणजे एकंदरीत डिंब्यामध्ये आंबेगाव तालुक्याच्या लोकांचं योगदान आहे, कारण त्यांच्या जागा गेलेल्या आहेत. पूर धरणग्रस्तांना पण सिलिंगच्या जागा आंबेगाव तालुक्यातल्याच गेलेल्या आहेत, मग त्या जागा पण गेलेल्या आहेत. शे आणि तिथून जर धरणातनं पाणी जर दुसऱ्या तालुक्यांमध्ये आणि दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जर जाणार असेल तर आंबेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी शेती करायची कशी? आज जर पाऊस जर झाला नाही, डिंब्याच्या धरणामध्ये जर पाणी नसेल तर हा तालुक्या पूर्ण हवालदिल होतो, पूर्ण पाटाच्या पाण्यावर शेती अवलंबून आहे. आणि आज ही परिस्थिती असताना जर कोणी जर पाणी नेणार असेल तर आंबेगाव तालुक्यातला शेतकरी शांत बसणार नाही. जो विकासाच्या मागे आहे, ज्या त्या धरणाचं पाणी जर कोणी पळून नेणार असेल तर आंबेगाव तालुक्याचा शेतकरी साहेबांच्याच मागे शंभर टक्के राहणार आहे,
एकंदरीत वळसे पाटील साहेबच अं, यावेळेस विजय होतील.
शंभर टक्के. म्हणजे त्याच्यामध्ये काय डाऊटच नाही, काय शंका पण नाही आहे. येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार.
सुनील मधुकर खालकर.
काय वाटतं आता विधानसभेची निवडणूक सुरू आहे,
वळसे पाटील सोडून नाही कोणी इथं तालुक्यात.
का बरं वळसे पाटील का?
वळसे पाटलांचा विकास भरपूर आहे, सगळ्या गोष्टी हे हे त्यांच्या विकासाच्या दृष्टीने बाकीच्या उमेदवाराच्या पुढचा तुम्ही अभ्यास करा, तो कशा प्रगतीचा आहे.
आता आता मला सांगा, हे जे जवळे बरोबर, जवळे गावापासून नागापूर अगदी जवळ आहे, त्या ठिकाणचाच उमेदवार आहे तुमचा, मग नागा
हां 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 अहो अनेक वेळा आम्ही त्यांच्याशी संपर्क, काही गोष्टी गेल्या, काय याच्यात गेल्या, तर त्याची जी भावना आहे जी समजून घेण्याची ती नसती त्याच्याकडे कधीच.
हम्म, हम्म.
त्याची भाषा नुसती उभी असते. हा त्या पद्धतीत आम्ही मी एकच काम घेऊन गेलो होतो, कारखान्याविषयी एकाला नोकरीला घेऊन गेलो होतो त्याच्याकडे.
हम्म.
तर तिथे गेलो नंतर तर मला काय म्हणला तो, तर तुमचा जे आसन ते मेरिट होईल, पण त्याची भाषा बोलण्याची पद्धत काय आहे, मेरिट होईल व पाहू आमकं करू तुम्ही हे करा. जनतेशी असं बोललं पाहिजे
पण तुम्हाला एकंदरीत असं वाटतं का आमदार झाल्यानंतर ते काम जनतेची कामं करणार नाहीत?
नाही ना. ती जनतेची आता ही तो चेअरमन असताना एवढा फुगीर वागत होता, तर आमदार झाल्यावर कसा वागेल हेच महत्वाचं आहे. का आम्ही एखादं काम घेऊन गेलो, आता मी तर साहेबांचा जवळचा पाहुणा असून तो माझ्याशी असा वागतोय, तर सर्वसामान्यांशी कसा वागेल.
मग एकंदरीत अं, वळसे पाटील
वळसे पाटील जे सोजवळ आणि हे नेतृत्व आहे ते कोणी जाऊ, विरोधक जाऊ कोणी जाऊ, प्रत्येकाला समजून घेणारे नेतृत्व आहे.
हम्म. तुम्ही कोणत्या वस्तीवरती राहता जवळे?
आम्ही लायगुडे वस्तीवर राहतो
लायगुडे वस्तीवरती आतापर्यंत साहेबांच्या माध्यमातून कोणकोणती कामं झाली?
साहेब. लायगुडे वस्तीवर हा तुम्ही आत्ता उभा राहताना हा पंतप्रधान निधीतून हा जो हा रस्ता झालेला आहे, सगळ्या गोष्टीचा कानिपनाचा सभामंडप झालेला आहे,
हम्म.
गावात सभा मंडप,
नाही म्हणजे आपला कानिपनाचा सभामंडप झालेला आहे, मंदिर झालेले आहे, आणि छोटी काठी भरपूर कामं झालेली आहेत.
जवळच सभा मंडप.
मग एकंदरीत साहेब विकास करतायत बरोबर असं
हम्म.
हा.
तुमचं म्हणणं आहे. तुमचं नाव सांगा,
संतोष दुर्गोला इकडे.
काय सांगा?
माझं म्हणणं साहेबांचं पहिल्यापासून चांगलं काम आहे आणि मी मागच्या टायमाला बोलले विरो निकम साहेबाच्या विरोधात, पण साहेबांनी आतापर्यंत चांगलं काम केल्यामुळं आम्ही रस्त्याचं आम्ही काही कार्यक्रमाला आमचे चुलते वारले तेव्हा गुडघ्यावरले खड्डे होते आणि त्याच्यानंतर आम्ही साहेबांकडे गेलो.
हम्म. हम्म.
आम्ही तर किरकोळ गोष्टी दोन एकर तीन एकरवाले शेतकरी, पण साहेब असं कधी म्हणले नाही, फक्त आम्हाला येऊन स्वतः भेटा. त्यामुळे आम्हाला असं वाटतं साहेबांचा विजय होणार आहे शेवटला. आणि आता ह्या दोन दिवसात पूर्ण वातावरण फिरलेलं आहे. आता मी माझ्या मुलीचं लग्न आहे त्यामुळे मी हिंडतो, त्यामुळे पहिली म्हणायची निकम साहेब निकम साहेब, पण आता लोक काय म्हणतात दिलीप पाटील.
तर काही ल- असं बोललं जाते की बदल झाला पाहिजे, नवीन चेहरा पाहिजे.
हं. नाही, साहेब चांगले, निकम साहेब चांगले, दहा वर्ष चेअरमन पद होतं, त्यांना आपण काय नाव ठेवत नाही, पण साहेबांची कामं वेगळी आणि त्यांची वेगळी.
हम्म. हम्म.
हे नवीन पाच वर्ष असेच जाण्यापेक्षा असं एका मना वाटतं का साहेब शेवटची संधी आहे, आठ वजन साहेब उभे राहणार नाही, त्यांची मुलगी राहीन कोणी राहीन त्यांचं घरातलं, तो विषय वेगळा आला.
हम्म.
पण सध्या हे एवढं वर्ष साहेबांसाठी लय महत्त्वाचं आहे आपल्यासाठी.
हम्म. मग एकंदरीत ह्या टर्मला तुम्ही वळसे पाटलांच्या
वळसे पाटील आमचा पूर्ण माळा वळसे पाटला मागं आहे.
लायगुडी मळा आहे ना आमचा पूर्ण लायगुडी मळा रस्ता केला त्यांनी. गावठाणात सभा मंडप दिला आमच्या मंदिराला, छोटं मंदिर होतं. सगळ्या गोष्टींनी कधी जाऊ काही बोललं समजा सहभागी.
सुखदुःखात तुमचे सहभागी होतात.
अं, किरणताई पाठीमागं काही कार्यक्रम असेल तर आपल्याच घरी येऊन ते अं, शेजारी कार्यक्रम घेतात. आम्ही सगळं मळा अख्खा पूर्ण त्या हजेरीला येतो. असं कुणीच नाही म्हणत काही विरोध याचा आहे बुवा. एखाद दोन घरं सोडली तर सगळीच पूर्ण आपली एक निष्ठीने.
ठीक आहे.